लाडक्या बहिणींना आज पैसे मिळणार. तीन तासात ऑर्डर दिली, पैसे द्यावेच लागणार. बँकांना दिल्या सूचना. महिलांसाठी आनंदाची बातमी. आज महिलांसाठी मोठा दिवस. तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल, कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे येणार ते सांगणारच आहे. पण लक्षात घ्या, बँक खात्याशी आधार कार्ड जर जोडलेला असेल तर डायरेक्टली तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. हे पैसे पंधराशे नसून एकवीसशे नसून हे नऊ हजार सहाशे रुपये आहेत. सोबतच एका नवीन योजनेच्या मार्फत दहा हजार रुपये देखील मिळणार आहेत. हे दहा हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार त्याबद्दल आपण समजून घेणार आहोत. दहा हजारांबद्दल माहिती समजून घेऊयात आणि पहा, नवीन योजनेमाध्यमातून लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे किंवा एकवीसशे किंवा मग नऊ हजार सहाशे हे कोणत्या महिलांना मिळणार आहेत, कोणाच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार, कोणा कोणत्या बँकांमध्ये हे पैसे येणार आहेत, कारण की बँक अकाउंटची नावं देखील जाहीर झालेली आहे आणि लाडक्या बहिणीच्या टप्प्यामध्ये तीन तासाच्या आत पैसे जमा होणार आहे. लक्षात घ्या, बातमी समोर आलेली आहे, पण सोबतच एक निराशाजनक बातमी आहे. सर्वच महिलांना हे पैसे येणार नाही, तर केवळ पन्नास टक्के महिलांनाच पैसे येणार आहेत, कारण की पन्नास टक्के महिलांना आता इथून पुढे पैसे मिळणार नाही. धक्कादायक अपडेट समोर आलेले आहे. पन्नास टक्के महिलांना सरळ योजनेच्या लाभार्थी यादीतून बाहेर निघायला सुरुवात झालेली आहे किंवा बाहेर काढायला सुरुवात झालेली आहे. अर्जांची पडताळणी सुद्धा सुरू झालेली आहे. महिलांच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का ते देखील कसं चेक करायचं ते सुद्धा आपण बघूया, कारण की आता काही तासच उरलेले आहेत. काही महिलांना मेसेज देखील आलेले आहेत, तर तुम्हाला जर मेसेज आला असेल तर ते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. कदाचित लाभार्थी योजनेतून तुमचं नाव बाहेर जरी पडलं असेल किंवा कुठल्या तरी बँकेचं तुमचं खातं जरी नसेल किंवा आधार आणि लिंकिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो असणार आहे. कारण की पहा, दहा हजार कोणत्या महिलांना येणार, कोणत्या महिला दहा हजारासाठी पात्र आहेत. तुम्हाला जर मेसेज आला नसेल तर लक्षात घ्या की तीन पैकी एक तुमचं कारण असू शकतं. तुम्हाला अर्जंट मोबाईलवरून हे काम करायचं आहे. हे केलं की लगेच तुम्हाला पैसे येऊन जातील. लक्षात घ्या, अतिशय धक्कादायक आणि आनंददायी अशी मिश्रित अशी अपडेट लाडक्या बहिणी योजनेसंदर्भात सुरू झालेली आहे. पण लक्षात घ्या, आज खूप मोठा निर्णय आहे. पण त्यातच पहा, आजच पैसे वाटले जाणार. आधार कार्ड ज्या बँक खात्याला लिंक आहे त्याच खात्यामध्ये पैसे जाणार. पण त्याआधी हे जे नियम आहेत या नियमांमुळे पन्नास टक्के महिला डायरेक्ट बाहेर गेलेल्या आहेत. नियम वापरले गेलेले आहेत, त्यामुळे पन्नास टक्के महिला पैसे मिळवण्यास अपात्र राहतील. कारण की महिलांनी खोटी बात खोटी माहिती जी आहे ती हमीपत्रामध्ये दिलेली आहे. श्रीमंत कुटुंब, उच्च शिक्षित, उच्च संपत्तीवाले जे आहेत तर त्यांनी सुद्धा जबरदस्त नियम जे आहे ते डावलून फॉर्म भरलेला आहे, त्याच्यामुळे त्यांची नावं जी आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला पैसे येतील, अजूनही तुम्हाला पैसे आले नसतील तर कदाचित तुमच्या दोनपैकी एक प्रॉब्लेम असू शकतो आणि जर काहीच प्रॉब्लेम नसेल तर तुम्हाला पंधराशे, एकवीसशे, नऊ हजार सहाशे त्याबरोबर दहा हजार रुपये देखील मिळू शकतात. याच्यासाठी काय वेगळी पात्रता आहे तातडीने आपण समजून घेऊया, कारण की आता काही तासच उरलेले आहेत. महिलांना योजनेबाहेर करण्याची कारणं जी आहे ती कारणं आपण समजून घेणार आहोत. पैसे बंद करण्याचं कारण कोणतं आहे ते एकदा समजून घेऊ आणि तुमचं नाव आहे का किंवा मग ज्या महिला बाहेर काढल्या गेल्या आहेत त्यांच्यामध्ये तुमचं नाव आहे, कारण की आज जो पैसे वाटपाचा जो कार्यक्रम आहे तर बऱ्याच जणींना पैसे का आले नाही, लगेच मेसेज करा, आले किंवा नाही हे सुद्धा सांगा आणि नसतील आले तर ते सुद्धा सांगा. आणि तुमचं नाव जे आहे ते बाहेर काढलेल्या महिलांच्या यादीत आहे किंवा नाही तर ते पाहूयात. कोणत्या तीन टप्प्यांमध्ये महिलांना पैसे येणार, पैसे लगेचच मिळणार आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये आधी पैसे येणार किंवा कोणत्या महिला लाभापासून वंचित राहणार आहे, अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेत घेणार आहोत. सोबतच नवी योजना कोणती आहे, दहा हजार रुपये कोणत्या महिलांना मिळतील, कसा लाभ घ्यायचा याची संपूर्ण माहिती जी आहे ती सुद्धा इथे आपण बघणार आहोत. अतिशय मोठी अपडेट आहे की पन्नास टक्के महिला या योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. जर तुम्हाला देखील पैसे आले नसतील तर कदाचित पन्नास टक्के महिलांच्या यादीमध्ये तुम्ही पण असू शकतात. पन्नास टक्के महिला अपात्र आहेत, त्या बाहेर गेलेल्या आहेत, कारण बरेचसे नियम जे आहे ते लावण्यात आलेले आहे. हे चार नियम जे आहेत ते लक्षपूर्वक ऐका. जर तुमचं नाव या यादीमध्ये नसेल तर याचं कारण काय असू शकतं? एकतर आपण जेव्हा हमीपत्र भरलं होतं तेव्हा आपल्या सर्वांना माहीत आहे की आपण त्या हमीपत्रावरती आपल्याकडे गाडी असेल तरीसुद्धा गाडी नाही आहे अशा याच्यावरती टीक केली असेल किंवा मग तुमचं उत्पन्न जे आहे ते अडीच लाखाच्या पुढे नाही याच्यावरती तुम्ही टीक केलेली असेल तर हा जो या ज्या गोष्टी आहे त्या व्हेरीफाईड केल्या जात आहेत. तुमचं उत्पन्न नक्की किती आहे, तुमच्या पतीचं किंवा तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न नक्की किती आहे, तुम्हाला शेती किती आहे, कारण जास्त शेती असणाऱ्या व्यक्तींना सुद्धा ह्या मो योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार नाही आहे. आणि त्याचबरोबर ज्यांना ज्यांच्या घरामध्ये एखादी व्यक्ती जर गव्हर्मेंट जॉब असेल किंवा शासकीय नोकरीमध्ये असेल तर त्या व्यक्तीला सुद्धा हे पैसे जे आहे ते देण्यात येणार नव्हते. पण बरेचशा असे घरं आहेत किंवा बऱ्याचशा अशा महिला आहेत या सर्व अटी डावलून त्यांनी फॉर्म भरलेले आहेत. मग एखाद्याच्या घरामध्ये सरकारी नोकरीला आहे, एखाद्याची महिला स्वतः जी जिने फॉर्म भरला आहे ती स्वतःच जॉब करते, तिला स्वतःचं असं इन्कम आहे किंवा मग बऱ्याच जणींचं घरामध्ये अडीच लाखाच्या वरती उत्पन्न आहे, अशा महिलांनी सुद्धा इथे फॉर्म भरलेले आहे. आणि आपली अट काय होती की गरीब महिला ज्या आहे, तळागाळातल्या ज्या महिला आहेत तर त्यांच्यासाठी ही योजना जी आहे ती सुरू केलेली होती. पण आता झालं काय, एवढ्या महिलांनी फॉर्म भरले, एवढ्या महिलांना पैसे द्यायचे म्हटल्यावरती सरकारवरती त्याचा बोजा निर्माण होतो आणि त्याच्यामुळे आता जे मुख्यमंत्रीपदाची आज शपथविधी जो झालेला आहे त्याच्यानंतर बघा हे घडणार आहे की अर्ध्या ज्या महिला आहे म्हणजे किमान पडताळणी करून व्यवस्थितरित्या कोणत्या कोणत्या महिलांना हे पैसे देण्याची गरज नाही किंवा कोणत्या महिला याच्यासाठी अपात्र आहेत हे व्यवस्थितरित्या चेक केलं जाईल आणि मगच हे पैसे जे आहे ते त्या महिलांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. पण जर असं काही नसेल, जर त्या ते जर चेक करणार नसतील किंवा मग चेक झालं तरी तुम्ही जर अटी मोडलेल्या नसतील, तुम्ही जर त्या अटींमध्ये बसत असाल आणि तुमचा फॉर्म योग्य पद्धतीने असेल तर तुम्हाला लगेचच पैसे येतील. तिथे तुमच्या फॉर्मची किंवा तुमच्या फॉर्मच्या बाबतीत काहीही प्रश्न उपस्थित होणार नाही आणि तुमचे पैसे येण्यास दिरंगाईसुद्धा निर्माण होऊ शकत नाही. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो लक्षात ठेवा, आपल्याला हे पैसे जे आहे ते लवकरात लवकर मिळणार आहेत, कारण आज जो शपथविधी आहे तर तो झालेला आहे आणि उद्यापासून लगेचच हे पैसे कधी द्यायचे, कसे द्यायचे, ही संपूर्ण जी डिटेल्स आहे तर ती ते ते कामं जी आहेत ती सुद्धा सुरू झालेली असणार आहेत. त्याच्यामुळे आपण काही काळजी करण्याची गरज नाही. आपल्याला जिथे त्यांनी शब्द दिलेला होता की आम्ही तुम्हाला पैसे देऊ, तर ते पैसे जे आहेत ते नक्कीच आपल्या अकाउंटला जमा होतील आणि लवकरच आपल्याला ते पैसे जे आहेत ते उद्या परवा भेटतील. तर महिलांना या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या मिळणार आहेत. त्याचबरोबर सरकार जे आहे, सध्याचं सरकार लाडक्या बहिणींचं सरकार आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार जर त्यांनी त्यांनी विचार केला महिलांचा तर अकरा हजार रुपये देऊन ते घरगुती असं काहीतरी काम जे आहे ते महिलांसाठी देणार आहेत किंवा मग कुठल्या तरी कंपनीचं जे काम आहे महिला तिथे जाऊन ते करू शकतात किंवा मग हा पार्ट टाईम जॉब जो आहे तो महिलांसाठी त्यांनी करण्याचं ठरवलेलं आहे. तर त्याचेसुद्धा अपडेट्स लवकरच येतील, कारण की आता बघा सध्याचं जे सरकार आलं आहे आपलं तर त्यांची जेव्हा शपथविधीसुद्धा झाला आहे म्हटल्यानंतर आता या गोष्टी ज्या आहेत त्यांना सुरुवात होईल आणि आपल्याला लवकरात लवकर ते नक्की काय आहे, ती कशा पद्धतीने योजना होणार आहे आणि त्याचेसुद्धा अकरा हजार रुपये आपल्या लाडक्या बहिणींना जे आहे ते मिळणार आहे. तर अशा पद्धतीचे बरेचसे गिफ्ट जे आहे ते आपल्या सर्वांसाठी हे गव्हर्नमेंट जे आहे ते घेऊन आलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत व्हॉट्सअपवरती नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.